आणि स्वागत सगळ्यांचे. आम आदमी पार्टीचं इलेक्शन कॅम्पेन हे कोणाला उष्णता देणार किंवा कोणाविरुद्ध हा असा तो तसा हे तसे तसे हे सोडून आम्ही सकारात्मक अजेंडा घेऊन आलोय. आज आम्ही इलेक्शन आमचा अनाऊन्स करतोय की आज मॅनिफेस्टोचा आमचा पहिला मुद्दा असेल रोजगार. दोन मुद्द्यांवरती आमचं पूर्ण इलेक्शन लढणार आहोत आम्ही, रोजगार आणि महागाई. त्यापैकी रोजगार हा मुद्दा आहे. तर ह्याच्यात म्हणजे कोणी कसाही जरी असला, शिकलेला असेल नसेल तरी पोट असतं सगळ्यांना आणि सगळ्यांना प्रामाणिकपणे कमवायची संधी मिळाली पाहिजे, ही मूळ संकल्पना आहे याची. म्हणजे दोन तीन तासाच्या कामासाठी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत महिन्याचे आणि अशा दहा हजार लोकांना हे काम दिलं जाणार आहे. ह्याच्यात एकच महत्त्वाची कंडिशन आहे, तो म्हणजे पुणेकर मतदार असावा, नाहीतर इतर राज्यातले इतर ठिकाणचे लोक येतील आणि मग इथले इथल्या लोकांना रोजगार मिळणार नाही. तर बेसिक असं आहे की हा क्रिएटेड रोजगार आहे. म्हणजे जसं मनरेगा स्कीम आणली की ती प्रत्येकाला मजुरी मिळावी आणि त्याला कमवून खाता यावं, हीच याची पण संकल्पना आहे की आपण बेरोजगारांना, विधवांना पेन्शन देतो, जे एकदम तुटपुंजे असतात, त्याच्यातनं काहीच होत नाही, तर आपण त्याच्यात थोडे जास्त पैसे देऊन आपण त्यांच्याकडनं प्रत्यक्ष काम करून घेतोय आणि बदल्यात लोकांना सोय मिळते की डोरस्टेप गव्हर्नन्सचं मॉडेल आणलं आम्ही दिल्लीत, तीच संकल्पना इथे पण आहे की हे जे दहा हजार लोक असतील यांना आम्ही पालिका मित्र म्हणतोय. हे साधारण दर चारशे लोकांवर एक माणूस असं असेल, म्हणजे एका सोसायटीत एक माणूस असेल, तो ठराविक ठिकाणी रोज असेल, सकाळी सहा ते आठ, सहा ते नऊ. म्हणजे लोकांना सरकारी कार्यालयाच्या चकरा मारायची गरज नाही. त्यांच्या ज्या काही फीडबॅक असतील, सजेशन्स असतील, कंप्लेंट्स असतील, ते या पालिका मित्राला सांगतील. हा मित्र जे काय करायचं ते करेल बॅकएंडला आणि नागरिकांचा प्रश्न सुटणार आहे. आता हे आम्ही अशा पद्धतीचं वेगळं, तुम्ही म्हणाल की ऑनलाईन आहे ही सोय, मग लोक जाऊन देऊ शकतात, तरी तुम्ही का करताय? तर आम्ही दिल्लीत ते सरकारी डॉक्टर होते, ते सरकारी शिक्षक होते, पण आम्ही त्यांच्याकडनं काम असं करून घेतलं की जे जगात नंतर प्रसिद्ध झालं. तर हेच आम्हाला ऑडिटिंग करायचं आहे की ह्या लोकांथ्रू आम्हाला जी सरकारी मशिनरी आहे, सरकारी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्या समस्या पण कळतील की बाबा काम कुठे थांबतंय काय, आणि इम्प्रुव्हमेंट होईल. बेसिकली आम्ही लोकांच्या मनात जे असतं ना की सरकार म्हणजे लुटणार असं, ती इमेज बदलणार आहोत. ह्याच्यानंतर आम्ही फ्रेंडली गव्हर्नमेंट देणार आहोत लोकांना, लोकांसाठी त्यांची कामं होतील, एकही पैसा टॅक्स न वाढवता, एकही कर्ज न घेता, नवीन कुठला टॅक्स न लावता, आहे त्याच बारा हजार करोडच्या बजेटमध्ये दहा हजार रोजगार दिले जाणार आहेत.
आणि ह्याच्यात एलिजिबिलिटीमध्ये सगळ्यांसाठीच आहे. कुणी जो अठरा वर्षाच्या वरचा असेल, पुणेकर मतदार असेल, ज्याला लिहिता वाचता येत असेल, तो हे काम करू शकतो. जर त्याला काही ट्रेनिंगची गरज लागली तर ती आम्ही त्यांना स्टायपेंड देऊन ट्रेन करून त्यांना जॉबमध्ये घेऊ. कारण आम्हाला डाऊन ट्रोडन किंवा जे खालच्या याच्यातले लोक आहेत त्यांना सुद्धा आम्हाला संधी द्यायची आहे सन्मानाने जगण्याची. तर हे बेसिकली ही संकल्पना आहे त्याची. ह्याच्यात मग म्हणजे विद्यार्थी असतील, आता पाच वर्षाचे साठ महिने होतात आणि दरमहा दहा हजार म्हणजे साठ महिन्याचे सहा लाख रुपये होतील. म्हणजे विद्यार्थी ॲक्च्युली त्यांचं सगळं शिक्षण पूर्ण करू शकतात ह्याच्यात. सहा लाख म्हणजे सबस्टॅन्शियल अमाऊंट आहे आणि दोन तीन तासाचंच काम आहे. नंतर दिवसभर ते वेगळं काम करू शकतात, काही करू शकतात. म्हणजे इनफॅक्ट आम्ही पत्रकारांना welcome करू याच्यात, या याच्यासाठी, कारण पत्रकारांना तो फर्स्ट हँड फीडबॅक पण असेल, त्यांच्याकडनं चांगला आम्हाला फीडबॅक मिळेल, आम्ही इम्प्रूव्हमेंट करू शकू सरकारमध्ये. पत्रकार आहेत, वकील आहेत, रिटायर्ड सरकारी ऑफिसर आहेत, बेरोजगार आहेत किंवा जे जॉब करतायत पण त्यांना सफिशियंट म्हणजे घर चालवण्या एवढं पगार नाही मिळत आहे, ते करू शकतील. किंवा महिला आहेत, गृहिणीमध्ये ज्या बाकी काही जॉब नाही करत, त्यांच्यासाठी हा चांगला रोजगार असेल की ज्याच्यात त्या इंडिपेंडंट होऊ शकतील, घराच्या जवळच असेल, सेफ असेल, पब्लिक प्लेसमध्ये असेल हा रोजगार. त्यामुळे अशा सगळ्या बाजूनी विचार करून ही संकल्पना मांडलेली आहे. आता याच्यात फक्त एकच आहे की आम्ही सरकारमध्ये आलो तरच हे देऊ शकणार आहे. त्यामुळे तुम्ही जेवढ्या चांगल्या पद्धतीने याला कव्हरेज द्याल तेवढा तो सकारात्मक राजकारणाचा मुद्दा बसू शकतो. इतरांनाही, इतर पक्षांनाही याच्यावर विचार करावा लागेल, ह्याला कम्पीट करणारी काहीतरी योजना आणावी लागेल किंवा याचं समर्थन करावं लागेल. आम्ही इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आवाहन करतोय की त्यांची जर, त्यांना जर म्हणजे त्यांचं नेटवर्क चांगलं असल्यामुळे त्यांना प्राधान्य मिळेल जॉबमध्ये सुद्धा, तर त्यांनी जरूर हा फॉर्म भरावा. A A P Pune dot O R G, aap Pune dot O R G ही आमची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन पाच सातच फील्ड्स आहेत, तेवढे भरायचे, त्याच्यात ते त्यांचा फोटो टाकता येईल, क्रॉप करता येईल, हे सगळं टाकून ते त्यांचं रोजगार कार्ड अशा अशा पद्धतीचं बनवून घेऊ शकतात. मध्ये कुठलाही दलाल नाही, कोणाला काही पैसे द्यायचे नाहीत, कुठलाही शुल्क नाही, फी नाही, कुठली परीक्षा नाही, हा डायरेक्ट रोजगार मिळणार आहे. धन्यवाद. आता काही प्रश्न असतील तर.
या तुमच्या प्रश्न गरजूंना इंटर्नशिप करणाऱ्यांना आणि महत्त्वाचं म्हणजे राजकीय पक्षाचे नेटवर्क असलेल्या कार्यकर्त्यांना.